खोटं बोला पण रेटून बोला ही बीजेपी आणि आर एस एसची नेहमीची स्ट्रॅटेजी राहिली आहे. मेक इन इंडिया सोबतच फेक इन इंडिया हे भारतभर आपण त्यांच्या माध्यमातून बघत आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये आपण त्याचं ज्वलंत उदाहरण बघितलं. परभणीचं झालेला हिंसाचार आणि त्याच्यानंतरचं झालेलं कोम्बिंग ऑपरेशन, त्यामध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतलं आणि तिथे मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये हे पूर्णपणे सिद्ध झालं आणि त्यानंतरही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर येऊन धादांत खोटी माहिती दिली की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू त्यांना असलेल्या आधीच्या आजारांमुळे झाला. हायकोर्टाने राज्य शासनाला आणि पोलीस डिपार्टमेंटला त्वरित जे दोषी पोलीस आहेत त्यांच्यावरती कार्यवाही करत एफ आय आर नोंदवायला सांगितलं. पण त्याविरोधात पोलीस आणि महाराष्ट्र शासन हे उच्च न्यायालयात गेलं आणि काल उच्च न्यायालयाने आपल्या सगळ्यांच्या बाजूनी निकाल दिलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशींच्या बाजूनी निकाल दिलेला आहे आणि राज्य शासनाला, पोलीस यंत्रणेला जे दोषी पोलीस आहेत त्यांच्यावरती एफ आय आर करून कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. गेले तीन चार महिन्यामध्ये आपण बघत आहोत की ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली हा सगळा लढा उभारला गेला. रस्त्यावरची लढाई तर निश्चित लढलो, त्यानंतर जी लीगल लढाई आहे, जी कोर्टातली लढाई आहे, ती पण आपण बघितली की बाळासाहेब स्वतः तिथे सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांच्या आई आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांच्या बाजूनी बाजू मांडत होते आणि काल अखेर आपल्या बाजूनी तो निकाल लागला आणि आता कुठेतरी जाऊन न्यायाची प्रक्रिया सुरू होईल, पोलिसांच्या विरोधात लवकरात लवकर कार्यवाही होईल अशी अपेक्षा करूया. पण ज्या मुख्यमंत्र्यांनी, खोटारड्या मुख्यमंत्र्यांनी विधान भवनाच्या विधानसभेच्या पटलावरती येऊन खोटं बोलले, धादांत खोटं बोलले आणि एका भीमसैनिकाचा, एका योद्ध्याचा तिथे त्यांनी अपमान केला, ते आता महाराष्ट्राची माफी मागतात की नाही ही बघण्याची खरी वेळ आहे. जय भीम, जय संविधान.